नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सर्वांचा लाडका चॅनल आणि तुम्हाला योग्य माहिती देणारा चॅनल म्हणजे Shahaji Misal four eight four two यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आजचा विषय खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर नवीन असाल यूट्यूबला किंवा तुम्ही सुरुवात आता व्हिडिओला करत असाल किंवा तुमचे पन्नास, शंभर किंवा पाचशे असे सबस्क्रायबर तुमच्या चॅनलला जर झालेले असतील तर आपल्याला नेहमीच असा प्रश्न पडतो, कारण ही आपली सुरुवात असते आणि सुरुवातीच्या काळात आपल्याला योग्य मदत करणारा असा यूट्यूबला शंभरात किंवा हजारात एखादाच व्यक्ती असा भेटतो की योग्य मार्गदर्शन करतो. आणि तो प्रश्न आपल्याला सर्वांना पडला असतो की बाबा माझा चॅनल मॉनिटाईज कधी होईल, कसा होईल आणि त्याचा वॉच टाईम पूर्ण कसा होईल. त्याच्यासाठी आपण अगदी तळमळीनं जीवापाड मेहनत करतो. तर याच्यासाठी मित्रांनो जास्त असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला एक असा मी मार्ग सोपा, सरळ आणि साध्या भाषेत, अगदी गावठी भाषेत म्हणलं तरी चालेल, कारण आपली भाषा जी आहे ती आपण न लपवलेलीच बरी. कारण मी माझ्या भाषेवर जी भाषा आहे त्याच्यात बोललो तर सुरुवातीला काही लोकांना पटेल किंवा काहीला नाही पटणार, कारण तुमचे विचार हे सर्वांनाच पटतील असं नसतं, मग ते आपलं घर असो किंवा बाहेर असो. तर त्याच्यासाठी तुम्हाला एकच करायचं मित्रांनो की सुरुवातीचं जे आपण व्हिडिओ टाकतो ते आपण कोणत्या विषयावर आणि कसे बनवायचे, कारण आपण व्हिडिओ तर बनवायला चालू केले आहेत. तुम्ही रोज व्हिडिओ टाकताय, तुम्ही दहा वीस व्हिडिओ टाकल्या, तुम्हाला त्याच्यावरती व्ह्यूज येत नाहीत. मग माणसाला किंवा तुम्हाला किंवा आता तुम्ही जे बघत आहात मला समोर ताई असतील किंवा कोणी दादा असतील, त्यांना हा सर्वांना एकच प्रश्न पडतो किंवा माझा चार हजार तासाचा वॉच टाईम पूर्ण कसा होईल. आणि सुरुवातीला नवीन असल्यामुळे आपल्याला टायटल टॅग डिस्क्रिप्शन याविषयी पूर्ण अशी माहिती नसती किंवा चॅनलच्या अनेक गोष्टीची माहिती नसती, त्याच्यामुळे आपण गडबडून जातो. तर मित्रांनो मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, तुमच्या चॅनलला तुम्ही टायटल टॅग डिस्क्रिप्शन हे जरी अगदी व्यवस्थित नीटनेटके नाही लावता आले तरी चालेल, परंतु मी सांगतो तो उपाय किंवा मार्ग अवलंबला तर आपला चॅनल पंधरा दिवस किंवा महिन्यात जास्तीत जास्त दोन महिन्यात नक्कीच तुमचा मॉनिटायझरचा वॉच टाईम जो आहे चार हजार तासाचा तो तुम्ही नक्कीच कंप्लीट करताल. तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बनवताना सुरुवातीला आपण लॉंग व्हिडिओ बनवतो, तो तुम्ही दोन चार मिनिटाचा बनवण्यापेक्षा कमीत कमी दहा मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा बनवता येईल आणि कॅमेऱ्यासमोर बोलताना तुम्ही किंवा आपण जे मोबाईलवर समोर बोलतो त्याच्यात आपलं विचार किंवा तुम्हाला समोरच्याला काय पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. तुम्ही आता जे माझं चॅनलवर आतापर्यंत हा व्हिडिओ बघतात तर तुमच्या मनात तुम्हाला एकच प्रश्न पडतो की बाबा मी ह्याचा व्हिडिओ का पाहावा हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि त्याच्याविषयी जर मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं तर तुम्ही नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी मनापासून बघताल. आणि त्याचा फायदा मित्रांनो तुम्हाला असा होईल की तुम्हाला मी जे काही सांगणार आहे तुमची समस्या, तुमचा वॉच टाईम कमीत कमी वेळेत शंभर टक्के अगदी एक हजार एक टक्के तुमचा वॉच टाईम कसा पूर्ण होईल. कारण आज यूट्यूबला अनेक यूट्यूबर आहेत ते आपल्याला वॉच टाईम कसा वाढावा त्यासाठी अनेक व्हिडिओ टाकतात आणि आपला गोंधळ असाच होतो की आपण व्हिडिओ बघत जातो, त्याच्यामध्ये आपल्याला जे काय आहे ते समजत नाही. तर आजचा व्हिडिओ हा मुख्य मुद्द्यावर असाच आहे मित्रांनो की आपला जर व्हिडिओ तुम्हाला कमीत कमी वेळेत प्रचंड व्हायरल व्हावा असं वाटत असेल तर एक मुख्य मुद्दा असा आहे की तो म्हणजे तुम्ही व्हिडिओ बनवताना ट्रेंडिंग टॉपिक या विषयावर जर तुम्ही व्हिडिओ बनवला तर तुमचा तो व्हिडिओ नक्कीच अगदी. तर मित्रांनो आपण ट्रेंडिंग टॉपिक या विषयावर बोलत होतो, परंतु त्याच्यामध्ये माझा फोन आल्यामुळं व्हिडिओमध्येच थोडासा कट झाला आणि त्याच्यामुळं आता मी तुम्हाला परत नवीन योग्य रीतीने माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर ट्रेंडिंग टॉपिक म्हणजे काय किंवा तुमचा व्हिडिओ लोकांनी कशामुळे पाहायचा हे जर तुम्हाला मुख्य समजलं तर तुमचा व्हिडिओ नक्कीच व्हायरल होण्यास मदत होईल. शंभर टक्के तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल मित्रांनो आणि तुम्हाला लाईक व्ह्यूजचा पाऊस पडेल आणि तुमचा वॉच टाईम चार हजार तासाचा अगदी पद्धतशीरपणे पूर्ण होईल. ट्रेंडिंग टॉपिक उदाहरणार्थ सध्या पावसाळा चालू आहे, मग पावसाळ्यात कुठं पाण्याविषयी समस्या असतील किंवा कुठं पाऊस जास्त झालेला असेल त्याच्याविषयी लोकांना जर तुम्ही ताबडतोब माहिती दिली तो विषय असा असतो मित्रांनो की त्याच्यावरती तुम्हाला लगेच लाईक किंवा तुमचा वॉच टाईम पूर्ण होतो. त्याच्यामुळं ट्रेंडिंग टॉपिक हा विषय निवडायचा आणि ते यूट्यूबमध्ये तुम्हाला त्याचं ऑप्शन अगदी दिलेलं वरती असतं की तुम्हाला तुम्ही व्हिडिओ तुमचा कोणत्या विषयावर तुमचा चालेल किंवा तुम्ही कोणत्या विषयावरती बनवायचा. तर ट्रेंडिंग टॉपिक हा विषय सर्वात बेस्ट आणि एक हजार एक पर्सेंट अगदी आपला वॉच टाईम वाढण्यास उपयुक्त होतो. ही माहिती तुम्हाला जुने जे काही यूट्यूबर आहेत ते खूपच कमी प्रमाणात देतात. त्याच्यामुळं ट्रेंडिंग टॉपिक हा विषय जर निवडला तर आपला सर्वांचा वॉच टाईमची जी समस्या आहे ती नक्कीच सुटेल. हा, तुम्हाला त्याच्यावरती एक सुंदर असं थंबनेल बनवायचं. आज सुरुवातीला थंबनेल बनवताना काही आपल्याला अडचणी असतात, कारण प्रत्येकाला मी सांगितलं ना तुम्हाला, कारण टायटल टॅग डिस्क्रिप्शन देताना अनेक अडचणी येतात. त्याचं एकच कारण की आपलं सर्वच काही यूट्यूबच्या याची माहिती नसते, त्याच्यामुळं टायटल कसं द्यायचं, टॅग कसं द्यायचं, डिस्क्रिप्शन काय असतं हे सुरुवातीच्या आपल्या सर्वांच्या अडचणी आहेत. पण त्या अडचणीवर मात करण्यासाठी जर तुम्ही ट्रेंडिंग हा विषय जर निवडला तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपला जो वॉच टाईम आहे तो नक्कीच वाढेल. आणि मित्रांनो, तुम्ही माझा सुरुवातीचा व्हिडिओ सध्या हा जे आठ आठ दहा दिवसात टाकलेले बघा, सुरुवातीला मला दिवसाला एक पाच ते दहाच व्ह्यूज यायच्या, पण त्याच्यामुळे मी गडबडलो नाही मित्रांनो, कारण मला माहिती आहे थोडासा वेळ लागतो आणि तुम्ही मला स्वीकारायला थोडासा वेळ लागेल, कारण पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्ही मला पूर्णपणे स्वीकारू शकत नाहीत किंवा कुणी स्वीकारत नाहीत, त्याच्यामुळे थोडासा वेळ द्या आणि दोन तीन महिन्यात तुम्ही बघा ट्रेंडिंग टॉपिक हा जर विषय निवडला तर तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार, यात शंका नाही मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला आणि खरोखरच तुम्हाला याचा जर फायदा झाला किंवा होत आहे असे वाटेल तर तुम्ही एक लाईक कमेंट नक्कीच करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील नवीन विषयात. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.